नमस्कार शेतकरी बंधूंनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आले पीक खोडवा नियोजन या विषयावर चर्चा करणार आहोत. आपण मे आणि जून या महिन्याचं कसं नियोजन केलं पाहिजे याविषयी आपण बघणार आहोत. काय होतं, साधारण ज्या निचऱ्याच्या जमीन असतात, ज्या निचरा उत्तम निचरा होणाऱ्या जमीन असतात, त्याच्या 11 ते 14 महिन्यानंतर चांगल्या प्रकारे खोडवा निघतो. आता ह्या कंडिशनला काय करायला पाहिजे, आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आपण याच्यामध्ये बघणार, जसं की खत नियोजन आणि पाणी नियोजन. तर शेतकरी बंधूंनो, हे बघा, आता तुम्ही बघू शकता ह्या प्लॉटला खूप चांगल्या प्रकारे <clears throat> त्यांनी आच्छादन केलेलं आहे. या आच्छादनामुळे काय होतं माहिती का, अशा आच्छादनामुळे जे मेचं जे ऊन असतं, जास्तीत जास्त जे ऊन असतं, जी हीट असती, त्यामुळे कोमांना इजा होत नाही, म्हणजे घामाण्याचं प्रमाण जास्त होत नाही. याच्यामुळे हे व्यवस्थित आच्छादन केलेलं होतं त्यांनी. काही काही शेतकरी काय करतात की बरेच शेतकरी असतात त्यांनी आंतरपीक घेतलेले असतात, तर आंतरपीक घेतलेले असेल तर त्यांनी व्यवस्थित त्याच्यावरती झाकून ठेवलं पाहिजे. उदाहरणार्थ वेलवर्गीय पीक घेतलेले असतात, त्याच्यामध्ये काकडी असेल, टरबूज असेल, तर तो एक काळजी आपल्याला घ्यावी लागते. आता खत नियोजन आणि इथं पाणी नियोजन कसं करायचं. पाणी नियोजन करताना म्हणजे तुम्ही जे सततच्या परिस्थितीमध्ये जसं पाणी देत असाल त्याच्या 50% म्हणजे आपले 50%पर्यंत पाणी दिलं पाहिजे, जेणेकरून आपले कोंब आपलं जे सुकलं नाही पाहिजे, कोंब आपले सुकले नाही पाहिजे किंवा आपला ही जमीन ओली राहिली पाहिजे. खूप जास्त पाणी द्यायची गरज राहत नाही. आणि आताच्या कंडिशनला आता मे 15, समजा 10 मे, सपोज 10 मे आता ह्या कंडिशनला आपल्याला काय करायला पाहिजे की बाबा आता येणारा नक्षत्र आहे रोहिण्या समजा किंवा मृग नक्षत्र असतं, तर आता काय करायला पाहिजे, या पहिले जे खत नियोजन या विषयावर बोलू आपण. जैविक बुरशीनाशक हे आपण दिलं पाहिजे. त्यामध्ये आपल्या कंपनीचे मॅसॉल, पॅसॉल, ट्रायकॉल आणि सुडॉल हे एकरी 2 लिटर प्रति याप्रमाणे दिलं पाहिजे, जेणेकरून कंदकूज किंवा सड हे पुढील आपल्याला जसं की जून महिन्यामध्ये येणार नाही, त्याच्यापासून त्याचा बचाव होईल आणि जो जीवाणू आपल्या जमिनीमध्ये राहील तो हानिकारक बुरशीला अरेस्ट करेल. त्यानंतर आता <clears throat> खताचं नियोजन कसं करायचं, त्याच्यानंतर काय करायचं, 8 दिवसानंतर ही ट्रीटमेंट झाल्यानंतर 8 दिवसानंतर आपल्या कंपनीचे रूटमोर डायमंड आणि मायकोरायझा हे 2 प्रोडक्टची ड्रेंचिंग करायची. रूटमोर डायमंडचं प्रमाण आहे 500 ग्रॅम प्रति एकर आणि मायकोरायझाचे 100 ग्रॅम प्रति एकर. मायकोरायझामुळे काय होईल की जे तंतुमय कक्षेमध्ये जे असतात त्याच्यामुळे जे पोषक द्रव्ये शोषल्याचं प्रमाण जास्त वाढतं, त्यामुळे जी रूट ग्रोथ असते ती पण चांगल्या प्रकारे होते, मुळाची ग्रोथ, पांढऱ्या मुळाची ग्रोथ पण चांगल्या प्रकारे होते. त्यानंतर काय करायचं आहे, त्याच्या 8 ते 10 दिवसानंतर ही ट्रीटमेंट झाल्यानंतर, रूटमो डायमर आणि मायक्रोरायझा ट्रीटमेंट झाल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला 10-34-0 आणि प्लस प्रोटीन गोल्ड हे आपल्या कंपनीचे दोन प्रोडक्ट आहे, त्याची ड्रेंचिंग करायची आहे. 10-34चं जे प्रमाण आहे, जे 5 लिटर प्रति एकर आणि प्रोटीन गोल्डचं जे आहे 1 किलोग्रॅम प्रति एकर. याच्यामुळे काय होणार आहे, 10-34मध्ये अमोनिकल फॉस्फेट हे जे फॉस्फरस रिच फॉस्फरस कंटेन असलेलं जे आपलं प्रोडक्ट आहे, त्यामुळे तुमच्या मुळाची ग्रोथ वाढेल आणि त्यामुळे फॉस्फरस असल्यामुळे आपल्या फुगवणीला पण एक फुगवणीसाठी, खोड्याच्या पिकाच्या फुगवणीसाठी त्याचा फायदा होईल. त्यानंतर 10 ते 8 दिवसानंतर, त्याच्या 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला खोडवा स्पेशल आपलं असलेलं जे प्रोडक्ट आहे ते 5 लिटर प्रति एकर या प्रमाणात आपल्याला सोडायचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनात चांगली वाढ होईल. शेतकऱ्याचा अनुभव आहे की खूप जास्तीत जास्त याचा फायदा होतो आपल्या उत्पादनामध्ये. ते आपल्याला दोनदा करायचे आहे 15 दिवसाच्या इंटरवलमध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला अडचण असल्यास आपल्या खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडल्यास आपल्या जवळ शेतकरी मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.